ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील कर न भरणाऱ्या नागरिकांवर मालमत्ता जप्तीची कारवाई होणार आहे. दहा जुलैपासून जप्त केलेल्या मालमत्तेचा लिलाव होणार आहे. त्यासाठी महापालिकेने नागरिकांना सहभागी होण्याचं आवाहन केलंय. उल्हासनगर शहरात मालमत्ता कर न भरणाऱ्यांची संख्या साठ पेक्षा अधिक आहे. आतापर्यंतची एकूण थकबाकी नऊ हजार छत्तीस कोटी आहे. महापालिका वारंवार करधारकांना नोटीस बजावून देखील कर नागरिक वेळेवर भरत नसल्यानं महापालिकेने अखेर जप्तीची कारवाई सुरू केली आहे. याविषयी अधिक माहिती कर विभागाच्या निरीक्षक नीलम बोडारे यांनी दिली आहे.
उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एकवीस मालमत्ताधारक आहेत.
मॅडम, यामधून किती प्रॉपर्टी टॅक्स धारक अ, थकबाकी भरलेली आहे?
त्यापैकी एकूण चाळीस टक्के मालमत्ताधारकांनी मालमत्ता कराचा भरणा केलेला आहे. त्यापैकी आपली थकबाकी एकूण आठशे एकोणीस कोटी अठरा लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे पंचावन्न रुपये आहे. त्यापैकी चालू मागणी एकशे सतरा कोटी ऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार त्रेचाळीस रुपये आहे. असे एकूण पूर्ण आपलं मालमत्ता कर भरणं आहे नऊशे छत्तीस कोटी नव्याण्णव लाख ब्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये.
मॅडम, अभय योजना लावून सुद्धा काही टॅक्स पावती करधारक जे आहेत ते थकबाकी भरत नाही, टॅक्स भरत नाही, यावर कशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे?
थकबाकी धारकांवर माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी दिलेल्या निर्देशानुसार जप्ती, अटकावणी, लिलाव अशा प्रकारच्या कारवाया आपल्याला आपण करणार आहोत. तरी नागरिकांना विनंती आहे की आपण आपली आपल्या मालमत्ती क मालमत्ता कराचा त्वरित भरणा करावा व अशा कारवाया टाळाव्यात.
अ, मॅडम, अ, जे रेग्युलर टॅक्स पेयर आहे, जे वर्षानुवर्षे टॅक्स भरतात, पण आता अभय योजनेमध्ये अ, भरपूर लोकांनी टॅक्स भरले आहेत आणि दोन हजार चोवीस मार्चमध्येच यांनी सगळं टॅक्स भरलेले आहेत आणि यांना आत्ता पुन्हा वापस टॅक्स पावत्या नवीन पाठवल्या आहेत. त्या लोक काही नाराज आहेत की आम्ही आत्ताच टॅक्स पावती टॅक्स क्लिअर केला आहे आणि आम्हाला पुन्हा टॅक्स पावती आलेली, यामागचं नेमकं लॉजिक काय आहे?
ही ॲक्च्युली जी टॅक्स पावती आहे ही चालू वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची आहे. चालू पावती ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जर का त्याचा भरणा केला तर तुम्हाला पाच टक्के सवलत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की या सवलतीचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
अ, मॅडम, अ, आपण चार्ज घेतल्यापासून एकूण अ, किती टॅक्स जमा करण्यात आलेला आहे इथे?
माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशानुसार दिनांक दहा जून दोन हजार चोवीसपासून मालमत्ता कर विभागाचा मी अतिरिक्त कार्यभार स्वीकारल्यापासून रुपये एक सहा करोड अठ्ठ्याण्णव लाखाची करवसुली केलेली आहे.
मॅडम, अ, जे महानगरपालिकेचे करधारक आहेत त्यांनी जर त्या अ, त्यांच्यावर जर कारवाई होती तर ह्याच्या वाचण्यापासून तुम्ही काय संदेश देणार त्यांना?
यांना एकच सांगेन की लवकरात लवकर तुम्ही मालमत्ता कराचा भरणा करावा आणि या सर्व कारवायांपासून तुम्ही स्वतःला जेवढं अलिप्त ठेवता येईल तेवढं ठेवावं.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.